तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज आपण चर्चा करूया JBM Auto Limited बद्दल. सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती इलेक्ट्रिक बसेस बनवण्याचं ह्या ठिकाणी काम करते. डेफिनेटली कधी ना कधी तुम्ही इलेक्ट्रिक बसेस तर ह्या ठिकाणी मित्रांनो पाहिलेल्याच असतील. ओके, आता सध्या इलेक्ट्रिक बसेस ज्या आहेत त्या खूप जास्त मित्रांनो प्रचलनमध्ये आहेत. सो ह्या स्टॉकने मित्रांनो काय केलंय किंवा ह्या कंपनीने काय केलेलं आहे, एक स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. 1:2 चा मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीने स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे एक शेअर असेल तर एका शेअरचे मित्रांनो दोन तुकडे होतील आणि आता तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये तुम्हाला दोन शेअर्स या ठिकाणी मिळणार आहेत. सो मित्रांनो, ह्याची जी काय रेकॉर्ड डेट आहे त्या रेकॉर्ड डेट बद्दल आपण चर्चा करूया आणि स्प्लिट झाल्यानंतर हा स्टॉक आपण खरेदी केला पाहिजे का याविषयी सुद्धा चर्चा करूया. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही चॅनलवर येता, व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सो तुमच्या सपोर्टची मला नितांत गरज आहे मित्रांनो. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला मराठी माणूस आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी साक्षर होऊ शकेल. सो मित्रांनो बघा, JBM Auto ही जी काही कंपनी सध्या करंट प्राइस 1460 रुपये चालू आहे. आता काल इंट्राडे मध्ये मित्रांनो साधारणतः 2.5% घसरण आपल्याला या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. मी राऊंड फिगर पकडून चालतोय, एक्झॅक्ट पकडत नाहीये. ओके, सो जर तुम्ही लॉंग टर्मचा जर मित्रांनो ह्याचा रिटर्न बघितला तर लॉंग टर्मचा रिटर्न अत्यंत उत्तम आहे. आतापर्यंत 25,695% रिटर्न दिलेले आहेत मित्रांनो IPO आल्यापासून. 5 वर्षामध्ये 1239% रिटर्न आहेत. एका वर्षामध्ये मित्रांनो 24%, ऑलमोस्ट 24.58% या ठिकाणी स्टॉक मायनस आहे. 6 महिन्याचे रिटर्न्स बघा 34% मायनस, एका महिन्यामध्ये 17.51% मायनस, 5 दिवसामध्ये 6% मायनस. आता अर्थातच मित्रांनो स्टॉकमध्ये इतकी मोठी घसरण का पाहायला मिळते? इंटरनॅशनल मार्केट जे आहेत मित्रांनो ते निगेटिव्ह आहेत आणि निगेटिव्ह सेंटिमेंट्स मार्केटमध्ये सध्या खूप जास्त आहेत, ज्याच्याबद्दल मी ऑलरेडी बऱ्याचशाच वेळेला चर्चा केलेली आहे. त्यामुळे ऑल ओव्हर स्टॉक म्हणजे small cap, mid cap, large cap कोणतेही स्टॉक असू देत, सगळ्यामध्येच आपल्याला काय मिळते, घसरण पाहायला या ठिकाणी मिळत आहे. तर सध्या ह्या स्टॉकचे मित्रांनो जे काही व्हॅल्युएशन आहे त्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी बाईंगची आपण या ठिकाणी अपॉर्च्युनिटी शोधू शकतो आणि काय आपल्याला खरंच चांगले रिटर्न्स मिळतील का याविषयी पण चर्चा करूया. आता लाईफ टाईम जो मित्रांनो हाय होता 52 वीकचा 2428 रुपयाचा याचा मित्रांनो काय होता, हाय होता. ओके, I think माझ्या मते मी बरोबर आहे. येस, अर्थात 2400 रुपयांचा हाय होता, बरोबर, 2428 रुपये 35 पैशांचा हाय होता. आता जर टॉप पासून मित्रांनो जर आपण अनालिसिस करायला गेलो तर स्टॉक किती डाऊन आहे, ऑलमोस्ट 33.80%. ओके, इतका स्टॉक मित्रांनो आपल्याला डिस्काउंट वरती ह्या ठिकाणी मिळतोय. सो हे डिस्काउंटेड प्राइस आहे का, का स्टॉक आणखीन घसरू शकतो याविषयी आपण चर्चा करूया. सो चला आता सर्वप्रथम आपण काय करूया मित्रांनो, सर्वप्रथम आपण JBM Autoचं जे काय मित्रांनो स्क्रीनवरती अनालिसिस आहे ते करण्याचा आपण प्रयत्न करूया. सो बघा, JBM Autoचा जर मित्रांनो या ठिकाणी आपण मार्केट कॅपिटलायझेशन पाहिला तर 17,328 कोटींचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे. म्हणजे काय, कंपनी मिड कॅप कंपनी आहे. ओके, आता करंट प्राइस 1465 रुपये आणि 104 रुपयाचं मित्रांनो काय या ठिकाणी करंट प्राइस आहे. म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट मित्रांनो 15 पटीने महाग आहे. राऊंड फिगर पकडतोय मी, 15 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. 92चा मित्रांनो काय आहे, पी आहे. आता एका मिड कॅप स्टॉकसाठी मित्रांनो 92चा पी आणि 15 पटीने बुक व्हॅल्यूच्या प्रपोर्शन मध्ये महाग असणं अर्थातच खूपच जास्त मित्रांनो ओव्हर व्हॅल्यूड स्टॉक आहे. ओके, मी सरळ सरळ सांगतो, ओव्हर व्हॅल्युएशन मित्रांनो स्टॉकचा आहे. ह्या व्हॅल्युएशन वरती स्टॉक खरेदी करण्यापेक्षा आपण दुसरे स्टॉक्स बघितलेले कधी चांगले. जर पर्सनली मला विचाराल, जर तुम्ही मला ऑप्शन दिला की तुम्ही एखादी अशी कंपनी निवडा ज्याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक बसेस किंवा इलेक्ट्रिक कार्स बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे, सो डेफिनेटली मित्रांनो कंपनी चांगली आहे, पण हा ऑप्शन मी प्रेफर नाही करणार. ओके, आता ह्याच्यामध्ये आणखीन किती घसरण होऊ शकते तेही आपण पाहूया. आता रिटर्न ऑन इक्विटी बघू शकता मित्रांनो, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड बघू शकता. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड 14% आहे आणि रिटर्न ऑन इक्विटी 15% आहे. सो मित्रांनो इतक्या रिटर्न्स वरती आपल्याला मार्केटमध्ये खूप चांगले आणि चांगल्या व्हॅल्युएशनचे ऑप्शन्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतील. ओके, आणि ह्याच्याबद्दल मी बऱ्याचशाच वेळेला चर्चा केलेली आहे. बऱ्याचशाच असे मी तुम्हाला स्टॉक सांगितले होते जे इलेक्ट्रिक व्हेकल्स बनवण्याचं काम करतात, त्यांचं व्हॅल्युएशन फार जास्त कमी आहे. जर तुम्हाला ते स्टॉक्स मित्रांनो हवे असतील सो डेफिनेटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्याबद्दलही व्हिडिओ बनवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेन. चला आता आपण बघूया की ह्या ठिकाणी मित्रांनो कंपनीचे रिझल्ट या ठिकाणी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. सो मित्रांनो बघा, कंपनीचे जे काय मित्रांनो प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आहे, कंटिन्युअसली प्रॉफिट आपल्याला वाढताना दिसतोय. ओके, आणि ऑपरेटिंग प्रॉफिट पण मित्रांनो कंपनीचा चांगला आहे, म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट तर खूप चांगला आहे, पण टॅक्सेस, डेप्रिसिएशन, अदर इन्कम्स आणि ज्या इतर गोष्टी आहेत मित्रांनो, ओके, म्हणजे जे डेप्रिसिएशन, इंटरेस्ट वगैरे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कट केल्यानंतर मित्रांनो खूप क्षुल्लक प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीच्या हातात राहतोय. बघू शकता 201 कोटीचं प्रॉफिट, 617 कोटी कंपनीने कमवले आणि फक्त हातात राहिले 201 कोटी. म्हणजे कंपनीला मधली जी काही चेन आहे त्याच्यामध्ये खूप जास्त काम करण्याची गरज आहे मित्रांनो, त्या ऍक्टिव्हिटीजवर सुद्धा खूप जास्त लक्ष ठेवणं गरजेचं आहे. चला आता सेल्स ग्रोथ बघा, 14% सेल्स ग्रोथ आहे, प्रॉफिट ग्रोथ 13% आहे 10 वर्षामध्ये आणि CAGR स्टॉकचा 35% वाढलेला आहे. सो मित्रांनो ज्या काही सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ आहेत त्या ऍव्हरेज आहेत, म्हणजे ठीकठाक ग्रोथ आहेत, असं मी म्हणत नाही की खराब आहेत, पण ठीकठाक ग्रोथ आहेत. अशी जी काही ग्रोथ आहे मित्रांनो त्या इतर कंपन्यांमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्यांच्या व्हॅल्युएशन एकदम फेअर आहे. आणि ह्या व्हॅल्युएशन वरती मित्रांनो हा स्टॉक खरेदी करणं थोडासा मूर्खपणाचं ठरू शकतं, कारण हा स्टॉक आणखीन खाली येऊ शकतो. व्हॅल्युएशन खूप जास्त या ठिकाणी ओव्हर झालेले आहेत, जे काही जे सेल्स आणि प्रॉफिट्स आहेत त्याला व्हॅल्युएशन मॅच करताना दिसत नाहीयेत. कर्जाचा आकडा बघितला तर रिझर्व्ह पेक्षा मित्रांनो कर्जही खूप जास्त आहे. सो हा सुद्धा मित्रांनो एक निगेटिव्ह पॉईंट ह्या स्टॉकसाठी होऊ शकतो. सो चला आता आपण बघूया प्रमोटर होल्डिंग वगैरे काय म्हणते, कारण पहिल्यांदा ह्या स्टॉकचा अनालिसिस करतोय. सो डेफिनेटली प्रमोटर होल्डिंग चांगली आहे, FIS ची होल्डिंग चांगली आहे, 3.26% आहे. ओके, DIS तर ह्यामध्ये ऑलमोस्ट नाहीये. ओके, आणि पब्लिककडे 29% या ठिकाणी स्टेक आहे.
ओके, सो ठीकठाक होल्डिंग आहे, काय हरकत नाहीये. ओके, पण माझ्या मते प्रमोटर्स वगैरे जे असतात मित्रांनो त्याची होल्डिंग बघून आपण स्टॉक कधी खरेदी करू नये, कारण का ह्या लोकांकडे मित्रांनो स्टॉक तेव्हापासून असतात ज्या वेळेला कंपनी स्टार्ट झाली होती, म्हणजे 5 रुपये, ओके, 10 रुपये, ओके, म्हणजे अशा फेस व्हॅल्यूवरती मित्रांनो ह्या लोकांकडे काय असतात मित्रांनो, स्टॉक्स असतात. ओके, त्यामुळे ह्यांना काही फरक पडत नाही मित्रांनो. ओके, ते काय ऑलरेडी प्रॉफिटमध्ये बसलेले आहेत, बराचसाच प्रॉफिट ते ऑलरेडी बुक करून बसलेले आहेत, खूप मोठा रेव्हेन्यू त्यांनी कमवलेला आहे. पण आता आपण ज्या व्हॅल्युएशनवरती एंटर करतोय ते खूप जास्त हाय व्हॅल्युएशन वरती, हाय व्हॅल्युएशन आहे. ओके, सो इव्हन प्रमोटर्सला सुद्धा तुम्ही आणखी शेअर्स ऑफर केले सध्याच्या व्हॅल्युएशनवरती तर ते सुद्धा नकार देतील ह्यामध्ये पुन्हा एकदा इन्व्हेस्टमेंट करायला. ओके, किंवा जे काही नवीन इन्व्हेस्टर्स आहेत ते सुद्धा. ओके, चला आता आपण मित्रांनो <coughs> विचार करूया की ह्या कंपनीचे टेक्निकल्स कसे आहेत. सो मित्रांनो बघा, टेक्निकल्सचा जर तुम्ही विचार केला तर स्टॉकमध्ये मित्रांनो ऑलरेडी खूप जास्त घसरण झालेली आहे. आता सध्या मित्रांनो हा जो स्टॉक आहे तो कंटिन्युअसली एक अपट्रेंडमध्ये आहे, पण आता मित्रांनो स्टॉक एका इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलवरती आहे. जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलात तर ह्या ठिकाणी मी जर एक ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे, ती तुम्ही ट्रेंड लाईन तुम्ही बघितलीत. ओके, जी काही ट्रेंड लाईन आहे त्या ट्रेंड लाईनवर मित्रांनो हा स्टॉक काय करतोय सध्या ट्रेड करतोय, म्हणजे इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलवरती या ठिकाणी काय करतोय हा स्टॉक मित्रांनो ट्रेड करतोय. कंटिन्युअसली काय करत होता स्टॉक मित्रांनो, हायर हाय या ठिकाणी बनवत होता, त्यानंतर लोअर हाय या ठिकाणी बनवत वर गेला होता. आणि सध्या मित्रांनो कंपनी काय करते, ऑलरेडी जो काही त्याचा सपोर्ट लेवल आहे त्या सपोर्ट लेवलवरती या ठिकाणी ट्रेड करते. सो हे अत्यंत क्रुशियल लेवल आहे. जो काय पहिला ह्याच्यासाठी सपोर्ट लेवल होता तो कितीचा होता, ह्या ठिकाणी 1547 रुपयाचा सपोर्ट लेवल होता. तो ऑलरेडी ह्या कंपनीने काय केला होता, ब्रेक केलेला होता. तिथे तुम्ही बघू शकता सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला, परत स्टॉक वर गेला, पुन्हा एकदा खाली आला. म्हणजे ह्या ठिकाणी स्टॉकने काय केलेलं आहे, सपोर्ट लेवलला चांगलं रिटेस्ट केलेलं आहे आणि पुन्हा या ठिकाणी काय आलेलं आहे, खाली आलेलं आहे. म्हणजे आता ह्याचे चान्सेस खूप जास्त वाढलेले आहेत की स्टॉक काय येऊ शकतो, आणखी खाली येऊ शकतो. आता ह्या ठिकाणी हा स्टॉक कुठे येईल मित्रांनो बघा. आता जर मला असं वाटतंय की मार्केटच्या कंडिशन्स अशा जर समजा सायडवेज जरी राहिल्या, इव्हन निगेटिव्ह जरी राहिल्या, ओके, तरी सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ह्या ठिकाणी मला असं वाटतंय की जे नेक्स्ट लेवल असणार आहे ह्या स्टॉकसाठी ते असणार आहे मित्रांनो 1125 रुपये. ओके, डेफिनेटली फार खालचं लेवल आहे, 1125 रुपये पर्यंत हा स्टॉक येऊ शकतो. आता 1125 लेवल मी ह्या ठिकाणी का सांगितलं, कारण मित्रांनो बघा एक्झॅक्टली 200 EMI सुद्धा त्याच लेवलवरती आहे. ओके, आणि सपोर्ट लेवल आहे तो सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी ट्रेंड लाईन आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत त्यानुसार सुद्धा हे क्रुशियल सपोर्ट लेवल ह्या ठिकाणी दिसतंय. सो डेफिनेटली मित्रांनो 1125 रुपयाचं जे काही लेवल मी तुम्हाला आता सांगितलं त्या लेवलवरती हा स्टॉक मित्रांनो येत्या काही दिवसात येऊ शकतो. आणि मुख्य म्हणजे आता डिसेंबर क्वार्टरचे रिझल्ट सुद्धा आहेत, जर ते निगेटिव्ह लागले मित्रांनो तर डेफिनेटली आणखीन हा स्टॉक मित्रांनो ह्या ठिकाणी खाली येऊ शकतो. तर मित्रांनो आणखीन एक कारण हे आहे की स्टॉक प्राइस पडू शकतं, कारण बघा ऑलरेडी मित्रांनो काय झालेलं आहे, कंपनीचं मित्रांनो आता फक्त 2 क्वार्टर्स राहिलेले आहेत हे फायनान्शियल इयर संपायला आणि इयर फायनान्शियल जे काही इयरली रिझल्ट आहेत ते लागण्यासाठी. पण ऑलरेडी कंपनीने काय केलेलं आहे मित्रांनो, फक्त 87 करोड रुपयाचा प्रॉफिट या ठिकाणी कमवलेला आहे. मागील वर्षाचा जो प्रॉफिट होता तो साधारणतः माझ्या 201 कोटींचा काहीतरी प्रॉफिट या कंपनीने अर्न केलेला होता संपूर्ण वर्षामध्ये. सो मित्रांनो, हे टार्गेट गाठण्यासाठी कंपनीला अजून बराचसाच पल्ला ह्या ठिकाणी पार करायचा आहे. सो ऑलरेडी मित्रांनो 2 क्वार्टर होऊन गेलेले आहेत. ओके, आता 2 क्वार्टर शिल्लक राहिले, म्हणजे डिसेंबरचं क्वार्टर असेल आणि पुढचं एक क्वार्टर असेल. ओके, हे 2 क्वार्टर ह्यांच्याकडे आहेत. ह्या 2 क्वार्टरमध्ये कंपनीला मित्रांनो एक चांगला प्रॉफिट अर्न करावा लागेल, जेणेकरून मागील वर्षापेक्षा जास्त प्रॉफिट हे जर अर्न नाही करू शकले, okay, so definitely stock price आणखीन पडू शकतं असं मला वाटतंय. आणि त्यानंतर 1125 रुपयाचे लेवल मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. सो सध्याच्या लेवलवरती तर मित्रांनो व्हॅल्युएशन ऑलरेडी ओव्हर आहेत आणि जे काही मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या ह्यांचे क्वार्टरली रिझल्ट असतील, ग्लोबल सेंटिमेंट्स असतील, त्यामुळे स्टॉक मित्रांनो 1125 पर्यंत येण्याचे चान्सेस सध्या खूप जास्त हाय आहेत. सो माझ्या मते सध्या तर तुम्ही वेट केला पाहिजे. 1125 रुपयाच्या लेवलवर जर हा स्टॉक आला तर पीई वगैरे जर आणखीन जरा स्वस्त झाला तर डेफिनेटली आपण विचार करूया, पण सध्या तरी ह्या ठिकाणी विचार करू नका. आता राहिला प्रश्न मित्रांनो स्टॉकच्या स्प्लिटचा, तर 11 जानेवारी मित्रांनो ह्या ठिकाणी काय दिली गेलेली आहे, ह्या ठिकाणी स्प्लिट डेट दिली गेलेली आहे. 11 जानेवारी नंतर हा स्टॉक मित्रांनो स्प्लिट होईल. ओके, 1465 रुपयाचं मित्रांनो जे काही प्राइस आहे ते ह्या ठिकाणी काय होईल, अर्ध होणार आहे, म्हणजे साधारणतः 732 वरती हा स्टॉक ट्रेड करायला सुरुवात करेल आणि तेथून हा स्टॉक आणखीन वन साइड 15 ते 20% पडू शकतो. ओके, कारण स्प्लिट झाल्यानंतर बोनस झाल्यानंतर आपण बघितलेलं आहे की स्टॉक काय करतो, थोडा वेळ पडतो आणि त्यानंतर बाउन्स बॅक करतो. सो ऑलरेडी आणखीन हा स्टॉक मित्रांनो खाली जाऊ शकतो आणि जे काय आपले 200 EMI चे लेवल्स आहेत ते दाखवू शकतो इझिली असं मला या ठिकाणी वाटतंय. सो थोडासा स्प्लिट होईपर्यंत वाट पहा. स्प्लिट झाल्यानंतर तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता, एक 15 ते 20% घसरण झाल्यानंतर ज्यावेळेस स्टॉक सस्टेन करायला सुरुवात करेल त्यावेळेस तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, अदरवाईज करू नका. पण जनरली तर मी तुम्हाला सरळ सरळ सांगेन अजून ऍटलिस्ट 2 क्वार्टर वेट करा, म्हणजे हे डिसेंबरचं क्वार्टर आणि नेक्स्ट क्वार्टर मार्चचं क्वार्टर, 2 क्वार्टर वेट करा. जर मागील वर्षापेक्षा प्रॉफिट जास्त येत असेल तर डेफिनेटली ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा, अदरवाईज इन्व्हेस्ट करणं अवॉइड करा. सो ओके, सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. अगेन कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.